तुला चालता येतंय का? तरी गुरांचं घरी येतेस.
मग आता काय करू? लाकडाचं वारं न्यायचं विकायला, केवढ्याला? 5 रुपयाला, 2 रुपयाला, 4 रुपयाला. तांदूळाची भाजी करायची, कुरडूची भाजी करायची, राजगिरीची भाजी करायची, ताक करायचं, खायचं. हा, तुमच्यासारखं काय चव करायची का?
शेत कुठे तुझं?
अरे शेत कशाचं, हे आपलं आत घालणी करायची वाजते.
हां.
हा, तेव्हा इथं त्या तिथं खाली जायचं. आता पुढं कौलं आणायला, पत्र आणायला काय पाहिजे? पैसे पाहिजेत का नकोत? पाटाचं जायचं, तिकडं दोघी जणी जायचं आणि इकडं दोघी जणी जायच्या, बारी बारीवर. मटण खाते बाबा.
पण चावत नाही ना म्हणतीस?
चावत नाही, आपलं मऊ असेल ते खायचं. हा.
मंडळी नमस्कार. वेळ कुणासाठी थांबत नाही. दिवस येतात, दिवस जातात, काळ बदलतो, ऋतू बदलतात. शरद ऋतूमध्ये काही झाडांना नवीन पालवी फुटते तर काहींना पानगळ सुरू होते. फुलांचा सुगंध रानभर पसरतो, जणू काही जगण्यासाठी एक नवी उमेद देऊन जातो हा निसर्ग. आयुष्यातील कित्येक ऋतूंचा अगदी खंबीरपणे सामना करणाऱ्या ह्या 90 वर्षाच्या आजीची प्रेरणादायी कथा आज पाहणार आहोत. पुणे जिल्ह्यातील राजगड तालुक्यात असणारे विंझर गाव. गावाच्या पूर्वेकडे असणारी जेमतेम 7 ते 8 घरांची वस्ती कुंभारखान म्हणून ओळखली जाते. दुपारची वेळ असल्याने बहुतेक लोक घरातच होती. वयाची 90 पार केलेली, कमरेत वाकलेली एक आजी बैलाला वैरण घालताना नजरेला पडली. जवळ जाऊन विचारपूस केली आणि काय करतेस?
काय नाही बाबा.
काय काम चाललंय काय तरी म्हणतेस, काय नाही?
ते काम करते.
काय काम करतेस?
गुरांना खायला पियाला घालते.
तुला चालता येतंय का? तरी गुरांचं घरी येतेस.
मग आता काय करू? बरं आहे ना?
बरं आहे. तुम्हाला ओळखलंस का?
मी ओळखलं नाही तुला बघ.
काय खरं
नाही ओळखलंस? आलोय सर तुमची घर कुंभार खाणीत आहेत कुठं म्हणलं बघावीत.
हा, असं नाही का?
ह्यो तानाजी आहे ना, ह्यो माझा वर्ग मित्र आहे.
हां,
आम्ही दोघं एका शाळेत होतो, एका वर्गात.
असं नाही का? हा हा.
किती वय आता तुझं?
आता काय सांगता येईल मला राव बाबा.
जन्म का आठवत नाही तरी पण अंदाजे
हा, काय काय सांगता येत नाही.
तरी 80 असेल का
80च्या पुढं असेल.
पुढं?
हा मग.
म्हणजे बरंच वय आहे की.
हा, 80च्या पुढं असेल.
दिसतं का ते व्यवस्थित?
दिसतं वाईस थोडं थोडं.
डोळ्यानं काय झालंय?
डोळ्याला ऑपरेशन केलेलं आहे, दिसत नव्हतं ना, त्याने काही दिसत नाही.
हां हां.
त्याने दिसतं आता ऑपरेशन केलं ते.
मग आता कवर काम करणार आहेस?
मग आता काय करायचं?
हा,
मग काय करायचं? येईल ते दिवशी जायचं.
तसं ना, आता आहेत लोक घरात तर जरा आराम करावा.
आरामच असतो.
हा,
हो, आले की गेले.
कुठं गेलं?
कुठं म्हणजे वर.
<laughs> नाही लगेच जाणार तुम्ही.
हा हा, नाही ना.
नाही नाही, तुम्ही जुनी माणसं आहे ना, तुम्ही चांगलं खाल्लंय त्यामुळे तुम्ही लवकर जाणार नाही हो.
हा, असं असं बरोबर बाबा, तुला कळतंय.
हा, आता आम्हाला कुठं तसलं खाणं मिळत होतं तेव्हा.
हा हा, नाही ना, नाही.
आता आमच्याकडं ती चपाती न भाजी आली. तुम्हाला काय होतं तेव्हा?
आम्हाला तर दूध दही.
दूध दही आणि भाज्या काय याच्या?
हो, शेंडोराच्या,
अजून
कुरडूच्या.
कुरडू ते कुठून आणायचा?
हा. का वड्याला रगडत खात राहत नाही.
हा,
मग त्याला कुठं तोटा गेलता का कुरडूला?
त्याची भाजी करायची होय.
मग भाजी करायची, शेंडोराची भाजी करायची, कुरडूची भाजी करायची, राजगिरीची भाजी करायची, ताक करायचं, खायचं. हा, तुमच्यासारखं काय चव करायची का? हा, चवी जवीने खायचं बरं.
आणि भाकरी काय होत्या तवा?
भाकरी नाचण्याच्या, ज्वारीच्या, बाजरीच्या. आता तुमच्यासारख्या का चपात्या येतं का?
मग तवा उद्योग काय काय होता?
अरे आमच्यासारखा उद्योग केला तर मग 3 दिवस वर उठायचा नाही हो.
म्हणजे
काय म्हणजे
कसला उद्योग?
काम नाचण्या करायच्या, भात करायच्या, ज्वारी काय करायची, आणि खायचं.
हा हा. मग पैसे कुठून मिळायचं?
कशाचं पैसे का कमवायचे?
मग आता तेल बिल तिकड बिकड लागल्या.
तिखट नाही, तेल नाही, पाणी नाही. खायचं तशाच भाकरी करायच्या आणि खायच्या.
अरे बापरे. आता आता जर
आणि मग जात्यावर नाचणी ते दळायच्या, ज्वारी दळायची आणि भाकरी करायच्या आणि खायच्या.
हा हा.
आणि शेतात काम करायचे, नाचण्या लावायच्या, बेणायच्या. पैसा होता तेव्हा आम्हाला पैसे मिळत होते.
तेव्हा
कशाचं रे?
शाळा बिळा शिकली हो का?
हा, शाळा शिकलोय.
केवढी?
केवढी, 10वी 12वी.
<laughs> आजी आजी गंमतच, तू माझीच गंमत करतीस उलट.
अरे काय तो त्याचा तपास आहे का? हा? तू म्हणतोय आता तू शाळा किती शिकलीस, मग तुला काय सांगू?
आता शाळा नाही शिकलीस मग नोट कशी कळते?
हा, कशाची नोट कळती?
100ची 500ची
हा, 500ची 100ची नोट मिळते मी. तेव्हा आम्हाला बघायला मिळत नव्हत्या त्या, मोजायला मिळते का?
कळते का नाही? मग तेव्हाच कुठला पैसा होता
कशाचं पैसे, कशाचं गतच पैसे, माती खाणायची आणि जाणार शेत करायचे कुजल्याने.
ते? आता मला एक सांग, तुझं लग्न तुला आठवतंय का?
लग्न
हा नाही? केवढी होती तेव्हा तू?
किती वर्ष झाली असेल लग्नाला, त्याला काही मला सांगताच येणार नाही.
पूर्वी घरावर टाकायला ना कौलं मिळायची ना पत्रा. अशा वेळी रानात सापडणारं गवत गोळा करून ते छत म्हणून वापर करायचे.
शेंबळाची गवताची.
हां,
हा, ती कुजले जा. आता ही शाकारली ना, आता औंधा शाकारलं नाही का गवतानी असं वर गवत टाकलं की.
शकारलं म्हणजे पत्रा नव्हता तेव्हा?
नाही नाही, पत्रा नाही, कौल नाही, पिऊल नाही, काय नाही. आता कुणी राहत नाही त्या कौलातून ह्यात केंबळात.
हां,
आम्ही केंबळाच्या घरात होतो, घर होती. गवतानी शाकरायची अशी वरणी. आपण हे आता कसं कौलं टाकलं असं काय कौलासारखं शाकरायचं गवतानी,
मग शकारला काय होतं?
गळत नाही मग. वर्षाच का हे करायचं.
मग दरवर्षी शकरायचं वय ती,
वर्षाच शाकरायचं.
मग त्यापेक्षा कौलं काय टाकायची नाही?
पैसा तर पाहिजे.
हा,
एवढं कौलं आणायला, पत्र आणायला काय पाहिजे? पैसे पाहिजेत का नकोत? हा,
तुमचा काळ बरा होता का ह्यो काळ बरा आहे?
अरे तोच बरा होता.
कसं काय?
माझं काय इथं मारामारी जपाजपी व्हायच्या व्हायच्या.
पण तू म्हणलीस तेव्हा पैसे नव्हतं, काम पण
कुठलं पैसे आल्यात? लाकडाचं वारं न्यायचं विकायला
कुठं न्यायचं विकायला?
इथं गावात खाली गिल त्याला द्यायचा.
केवढ्याला?
केवढ्याला? 5 रुपयाला, 2 रुपयाला, 4 रुपयाला. हो, तसं असेल तसं द्यायचं बामणाला, बामण घ्यायचा. हो,
मग दिवसभर इथं रानात जाऊन फाटे तोडायची आणि त्याचं 5 रुपये, 5 रुपयात भागायचं का?
मग हा हा,
5 रुपयात भागायचं?
मग काय करायचं? अरे 5 रुपयाचं दाणे येत होतं, ते आता 20 रुपयाचे येत नाही. तुला सांगते, नाचण्या काढायच्या, वर हे काढायची, कटल्या काढायच्या. तुम्हाला काय माहिती याचा दगडी?
नाही नाही, काटलं बिटलं आम्ही ऐकलंच नाही का?
हा,
काटलं बिटलं का ऐकलंच नाही.
काटल्या.
ते काढल्याचं काय व्हायचं?
दाणं व्हायचं, बारीक काळ्या असायच्या काळ्या, आणि ते काढल्या की मग त्या सडायच्या आणि त्याची भातासारखे तांदूळ करायचे सडून.
हां.
भात सडाय तरी गिरणी होते का? आता राहिले का कोणापाशी काही?
आमच्याकडे आता पैसा आहे,
आता तुमच्याकडं पैसा, आमच्याकडं नव्हता तेव्हा पैसा.
पण तुमच्याकडे आयुष्य होतं.
हां,
आता आमच्याकडे आहे का आयुष्य?
नाही ना.
ह्योच फरक आहे.
हां,
वयाची 90 गाठली ते उगाच नाही. मुखात दात नाही तरी सुद्धा सकस आहार घ्यायला विसरत नाही आजी. ते कसं बघा तुम्हीच. मटण खाती का?
अरे चिकन मटण खाते बाबा,
पण चावत नाही ना तीस.
चावत नाही, आपलं मऊ असेल ते खायचं. हा, मऊ मऊ खायचं, हाडकं मुडकं द्यायचे टाकून.
मऊ मऊ खायचं,
मग
पण ते पण खाते का नाही बघ. मग हे खाते म्हणून तर खमके राहिले व्यवस्थित.
खाते ते. हा,
मुलं लहान असतानाच मालक गेले. घराची सगळी जबाबदारी आजीवर येऊन पडली. सासर सोडून माहेरी येऊन राहावं लागलं. परंतु जराही डगमगली नाही. जिद्दीने प्रत्येक संकटाचा सामना केला, कधीही धीर सोडला नाही.
मला एकच मुलगा आहे, त्याला तिघं मुलगा आहेत.
हां. हम्म.
हा, तीन नातू आहेत मला, एक मुलगा.
अच्छा. आणि मालक केव्हा गेला?
मला गेला तर 12 दिवसाचा आता मुलगा तवा.
अच्छा.
हा,
मग तू यांना एकटं सांभाळला का मला?
मग
मग कसं काय केलंस एवढं?
मग कसं करू?
संसाराची जबाबदारी अगदी समर्थपणे पेलली आजीने. 3 मुलांना लहानाचं मोठं करणं म्हणजे खूप कष्टाचं काम होतं ह्या माऊलीसाठी. कसं केलं सारं?
शान, लोटान, पाणी, पिंडी, गुरं, म्हशी.
हां.
हा, सकाळी उठल्यावर नाही दळायचं, पाटाचं दळायचं. सकाळचं कुठलं दळतंच? त्या काही एका अर्ध्या म्हशी होत्या का?
किती वाजता उठ?
का एका म्हशीचं शेण भरायचे का दोन म्हशींचं शेण भरायचे, दोन गायांचं शेण भरायचे का एका गायचं शेण भरायचे? तवा पासा पासा गाया, पासा पासा म्हशी, त्यांची शेणं भरायची सकाळीच उजाडलं की. आणि दळण कवा करायचं? कोंबडा पहिला आरला की उठायचं आणि घ्यायचं टोपल्यात जाणं आणि दळायचं.
पूर्वी लोक एकमेकांना धरून राहत होती. कुणाचं लग्नकार्य असो वा बारसं, एखादं संकट जरी आलं तरी एकजुटीने सामना करत होती, सहकार्य करत होती.
ही बुरकाडी आहे ना बुरकाडी, तेव्हा वर माच आहे का माच, त्या माचीवर ही बुरकाडी झाडून वर सकाळचा स्वयंपाक पाणी समजा लग्न कुणाची येवं असलं तर, आणि ती आम्ही त्यांच्या लग्नाला त्यांचं कार्य काय असलं तर आम्ही खाली यायचे समजी. हा, चुकायचं नाही, चुकून यायचं नाही कुणाला कुणी. आणि आता कोणी कुणाला विचारते का कुणाला ठाऊक?
रानात जेमतेम 6 महिने पाणी मिळायचं. शेवटी नाईलाज म्हणून गुरांसोबत खाली गावात राहायला यावं लागायचं.
खालीवर पाणी नाही, लवणी नाही. हे येरी बघायला पाणी नव्हतं, हे येरीचं बा होतं तर वर डबं यायचं वर, कावलीचं डबं नेऊन नेऊन कावलो भरून पाण्याचं. हा, लग्न बी येवं निघालं तरी लोक लागली बुरकाडीतली हे करायला, हे खाली जा, खाली या, वर पाणी नाही यायचं, त्यांच्या बगैर कोण न्यायचं पाणी? लगीन येवं काही कार्य निघालं तर तेच पाणी न्यायचे तर वर. तेव्हा कुठलं पाणी जावं? हे बघा मग तिला पाणी कुठलं मग?
मग तर गुराबिरांना पाणी कुठं होतं तेव्हा?
खाली यायच्या.
अयो.
हा, खाली यायच्या, पाणी पियायच्या आणि उंबरा खाली एक झाड असेल त्या उंबरा खाली बसायच्या आणि संध्याकाळी 3 वाजता उठवायच्या,
परत वरती,
परत पाणी पाजायचं, परत वर न्यायच्या. मग
5-5 किलोमीटर पायपीट करून भल्या पहाटे पाणी आणायला जावं लागायचं. पाणी आणण्याची एक अनोखी पद्धत त्यांनी ठरवून घेतली होती. ती कशी होती?
पाणी न्यायचं कसं, दोघी चौघी जणी जमलं ना की तिकडं जायच्या दोघी पाटाच्या. हा, पाटाच्या दोघी जणी जायचं, चौघी जणी जायचो तिकडं, कोळच्या बाजूला जायच्या दोघी आणि नळाच्या पाण्यावर यायच्या दोघी. समध्यांना कुठं चौघींना पाणी घालता येतं?
अरे पण ते कोळवडी काय जवळ आहे होय?
आता जवळून लांब. इथं वरचा आडसारा होता ना, आडसारा आहे ना, त्या आडसाराला पाणी आहे.
पण डोक्यावर आणायचं पाणी?
तिथं दोघी जणी जायच्या. मग कशी आणायची?
अहो काय जवळ आहे तेव्हा ते?
आता गाडी नाही आणायची, कुणाची गाडी आणायची?
अरे पण इथून चालत जाऊन ती भांडी वरून खाली आणायची, तुम्ही म्हणताय काय जवळ आहे होय ते?
आता कुणी आणतंय का? हा, तुमच्या बायका तरी आणचाल का?
पाणी आणलं लांब, मोकळं पण जायचं वरती, मोकळं तरी जाणार नाही माणूस.
हा हा
दोन हांड्यासाठी पाठ उठून जायचं
हा, पाठ उठून जायचं, डबं दोघे डबं भरायचं, हांडे नाही भरायचं, डबं भरायचे तीन तीन पायलीचं, चार चार डबं दुकानी न्यायचं. हे तेलाचं गोड्या तेलाचं डबं एकाच न्यायचं. आणि ते वरून मग दोन दोन दोघींना एक एक डबा घावायचा, तेवढा भरायचं रोज.
रोज.
मग कसल्या म्हणे नाही एकदाच होय असं
मग केवढा व्यायाम होता यो.
केवढा काळ होता. आणि आता
आता बटन दाबलं पाणी आहे.
हा
मग ही माणूस आता आहे ना आळशी आळशी व्हायला लागलाय, नाजूक झालंय, अंगाला कामच नको अजिबात.
लय ना नाजूक झाले. हा, मग कसं काम लागते आहे का?
आणि मला कौतुक वाटतं, इथून तुम्ही म्हणता कोळवडीच्या रानात जायचं, तिथून पाणी घेऊन यायचं रोज.
हा, मग रोज पाणी घेऊन यायचं. तेच कवा सकाळचं पहाटचं जायचं, तिकडं दोघी जणी जायचं आणि इकडं दोघी जणी जायच्या बारी बारीवर. हा, आता आता आम्ही गेलो ना, आम्ही गेलो दोघींना ना बाजूया कोळीच्या बाजूवर, तर उद्या नाही जाणार, त्या दुसऱ्या जाणार, दुसऱ्याच्या जाणार नाही.
हां हां हां.
आम्ही जाणार, आम्ही येणार इकडं नालावड्याकडं, त्या जाणार तिकडं. त्या गेल्या म्हणजे गेल्या ना की आम्ही जाणार मग तिकडं, त्या त्या येणार इकडं.
तिथं काय विहीर होती का?
हा नाही, असं डबरं डबर असायचे डबरं.
तिथं विहीर होती, मग कायचं पाणी? हां,
हा, त्याची पाणी साठलेलं ते भरायचे वाटीने.
म्हणजे पाठ उठून जायचं, डोक्यावर डबं घेऊन तिथं जाऊन त्या वाटीने पाणी भरायचं,
वाटीने पाणी भरायचं, वाटीने पाणी भरायचं आणि मग ते उचलायचं आणि ते जमायला कुठे यायचं, त्या दारावर यायचं, हेंडीवर,
मग गप्पा मारीत मारीत घरी.
घरी यायचं. मग मग दारा पाण्या काढायच्या म्हशींच्या गायांच्या. हा, आणि मग सोडायच्या, झाल्या दारा पाणी काढायच्या, मग सोडायच्या बाहेर, बाहेर सोडायच्या गवाऱ्यांना कुठं पोरांना चटणी भाकर द्यायची आणि मग ती ते नेरी करणार दुधाबरोबर, मग ती खाणार आणि पोरं म्हशी त्यांना सोडून गुरं सोडून द्यायची.
शेत कुठे तुझं?
अरे शेर कशाचं हे आपलं आत घालणी करायची वाटतं.
हां,
हा, ते इथं त्या तिथं खाली जायचं आता.
तिकडं बरंच लांब आहे की.
हा, वाट वासरू अर्धनी करायची लोकांची शेतं.
हां
अरे एका डोळ्याने व्हायचं पोरांनी केले ना म्हणून ते दिसते.
हां हां.
आता ह्यातनं काही दिसत नाही.
ऐकायला येतं का व्यवस्थित?
नाही ना, ऐकायला येत नाही, हा कमी येते आता.
थोडं कमी ऐकायला येतं. बाकी काय आजार नाही ना तसला?
दुसरं नाही काय शेतापै एवढं पाहिजे.
हा, तर उतर वयात ते पायाचं होणारच.
हा
पण आता तुझ्या वयात पण तू चांगली खमकी आहे म्हातारे, खरंच खमकी आहेस.
असं ना.
आता तुम्ही चांगलं खाल्लंय ना पहिल्यापासून, त्यामुळे तू मला आहे ना रोग किंवा असा आजार कुठला नाहीच आहे.
हा हा हम्म. चल.
शेतामध्ये कोणची कामं करतीस?
नाचणी लावायची आता.
नाही नाही, तू आता आता
आता होईल. आता काय शेतात काम करते आता वा. हरभरा वाईस काढला होता तो आणि आता ना हे लावायचे, भात लावायचे आणि दुसरं काय काम नाही का.
नाही, तू आता काय करते का काम?
आता काय लोट झाड करते, शेणाची पाण्याची हेच एवढी करते. आता काय दुसरं नाही काय काम करते.
गुरांना वैरण घाल.
हा गुरांना वाईस मशीन घालायची वैरण.
पण होतं का हे रोजचं काम एवढं?
रोजचं करते मी, पण आपलं थोडं थोडं करते.
हां,
हा एवढं उरलोट नाही आता होत पहिल्यासारखं. हां
पहिलं लईच काम केलं असेल तुम्ही.
मग
तर उद्योगच फक्त काम, एक एक काम, दुसरं काय नाही.
हा उद्योगच तो कामाचा तेव्हा. आता काय, आता शेणपाणी करायचं, लोटझाड करायची. कधी बारकी बारकी गुरं घरी असतात, वासरं असतात, ती खायला वैरण घालायची त्यांना, पाणी असेल घरी ते ते ओतायचं, पाजायचं, न्यायचं पाजायला.
मी बरंच काम करतो, एका माणसाचं काम करतेस, पोटापुरतं काम करतेस तू.
<laughs> अक्का फटाफट करते बाबा. हां
<laughs> मग आपल्याला फुकटचं कोण खायला येणार आहे?
कोण देणार आहे फुकट?
जरी लोक असला, सुना असल्या, नात सुना असल्या तरी आपल्या पोटापुरतं केलंच पाहिजे.
हां केलंच पाहिजे त्याचं मला करते बाबा.
नाही हाय, जोपर्यंत हातपाय हलत्यात ना तोपर्यंत केलंच पाहिजे.
तर बरं करा. हां केलंच पाहिजे.
हा बाबा, जागेवर बसलो मग काय पर्याय नाही.
हां नाही नाही, मग नाही पर्याय. आता ह्या काळात नाही पर्याय, पहिल्या काळात होता.
असं काय?
मग कसं होतं रे, आम्ही सासवाना पाणी खाली बसलं तरी त्यांना आंघोळ्या पांघोळ्या घालायचो, त्यांना काम करून द्यायचो नाही. आता आता काय आहे, आता काम केलंच तर का खायचं, खायला मिळते. पहिलं राज्य सोडायचं,
पण पण कवर काम करायचं आता?
सोडायचं का नाही तू सांग. हां आम्ही आपल्या राज्यात, आम्ही आपल्या राज्यात.
कवर काम करायचं? हा.
हा.
मंडळी, काही काळ का होईना त्या 80 वर्ष जुन्या काळात असल्यासारखं वाटत होतं. एक वेगळं विश्व डोळ्यासमोर उभं होतं. तोंडावर पाणी मारलं आणि भानावर आलो. डोळ्यांना नीट दिसत नाही, कमरेत वाकून चालावं लागतं, गुडघे तर फार दुखतात, तरीसुद्धा या वयात आपल्या पोटापुरतं काम करावंच लागतं. हा धडा या 90 वर्षांच्या आजीकडून आज शिकायला मिळाला. संकट काळात लढण्याचं बळ मिळालं. पुस्तकं वाचून ज्ञान मिळतं, पण अशी अनुभवी माणसं वाचली की आयुष्यभराची शिकवण मिळून जाते. आई वडील वयानं नव्हे तर काळजीनं म्हातारी होतात, हे कटू सत्य आहे. जेव्हा एखादं बाळ रडतं तेव्हा संपूर्ण बिल्डिंगला समजतं, पण जेव्हा आई वडील रडतात तेव्हा शेजाऱ्यालाही त्याचा पत्ता लागत नाही. ही जीवनातील सत्यता आहे.